कर्जमाफीला विरोध असल्याच्या बातम्या खोट्या आहेत असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलंय. शिवाय शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेऊ असंही ते म्हणाले. रत्नागिरीच्या ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस रानगव्यांचा वावर दिसतोय आणि मानवी वस्तीमध्ये आता हा वावर पाहायला मिळतोय. कोकणामध्ये आंबा पिकाला सुद्धा मोहर आलाय आणि अशातच या बागेतल्या रानगव्यांच्या वावरामुळे उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात भीती आहे. नंदुरबारच्या रनाळे गावामध्ये शेतकऱ्यांच्या घराला आग लागली. घरात ठेवलेला 20 क्विंटल कापूस जळून खाक झालाय. भाववाढीच्या अपेक्षेनं कापूस घरात साठवून ठेवला होता. ही आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र समजू शकलं नाही. धुळ्यातल्या तापमानाचा पारा 8 अंशांपर्यंत घसरलाय. थंडी वाढल्यामुळे रब्बी पिकांना मात्र मोठा फायदा होतोय. गव्हाच्या वाढीसाठी ही थंडी पोषक आहे. बुलढाण्यामध्ये गेल्या वर्षातील खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी 9 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. यामुळे जिल्ह्यातील फळ उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अमरावतीच्या बहिरममध्ये विविध मागण्यांसाठी तूर उत्पादक शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी तूर रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध करण्यात आला. तुरीला 12,000 रुपये हमीभाव देण्याची मागणी करण्यात आली. वाशिमच्या एका शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीला फाटा देत काळे तीळ या मसाला आणि औषधी गुणधर्म असलेल्या पिकाची लागवड केली. सध्या पीक फुलोऱ्यात आहे आणि चांगल्या उत्पादनाची अपेक्षा त्यांना आहे. त्यांचं हे पीक पाहायला त्यांच्या पंचक्रोशीतले शेतकरी त्यांच्या शेताला भेट देत आहेत. ऊसावर मोठ्या प्रमाणात काळ्या आणि पांढऱ्या माव्याचा प्रादुर्भाव झालाय. राज्यातील काही भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत त्याच्यामुळे वाढ झाली आहे. तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांसह प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीनं सुद्धा करण्यात आली आहे. अक्कलकोट बाजार समितीमध्ये यंदाच्या सीझनमध्ये आतापर्यंत 38,000 क्विंटल तुरीची आवक झाली. यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे तालुक्यात तुरीची पेरणी मोठ्या प्रमाणात झाली होती. शेतकऱ्यांना काही भागात फटका बसलाय, काही ठिकाणी चांगलं उत्पादन मिळत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्ष हंगाम सुरू आहे. राज्यामध्ये व्यापारी कामगार बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेत. बाजारपेठ गजबजलेली आहे. गेल्या 3 महिन्यात जिल्ह्यातून परदेशामध्ये 7,563 टन द्राक्षांची निर्यात झाली आहे. सोलापूरमध्ये सोनाई दुधानं 16 जानेवारीपासून 1 रुपयांची वाढ करण्याचं ठरवलंय आणि सोनाई दुधाची किंमत 31 रुपये इतकी झाली आहे. जागतिक बाजारात बटर पावडरचा दर सावरत असल्यामुळे दूध खरेदी दरामध्ये वाढ होत असल्याचं सांगितलं जात आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सततच्या ढगाळ वातावरणामुळे फुलकोबीवर किडीचा प्रादुर्भाव वाढलाय. फुलकोबीचं प्रचंड नुकसान याच्यात होत आहे. अशातच बाजारात आवक वाढल्यामुळे फुलकोबीचे दर कोसळले. शेतकऱ्यांच्या चिंतेत त्यामुळे वाढ होतीये.